आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज मी नंदकुमार शिवाजी नलोडे माझं गाव नागठाणे मी नागठाणा गावचा रहिवासी असून आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकमध्ये जिल्हा परिषद गट नागठाणे या ओपन खुला गट आरक्षित झाल्यामुळे या गटामध्ये मी काम करत मी या गटात उच्च भुंद आवेदार आहे त्यासाठी मी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत आदरणीय भाऊसाहेब महाराज यांच्या राजघराणं जे असते आमच्या सातारा जिल्ह्यात राजघराणं आदरणीय घरेशाहीचा आम्ही आदर करून या राजघराण्याशी आमचं पहिल्यापासून एक वेगळं नातं आहे आदरणीय या चपाटीमाग भाऊ कैलासाचे भाऊसाहेब महाराज असतील ह्यांनी ह्या तळागात ह्या गावाचा गटाचा ह्या भागातील परिसराचा या ठिकाणी मोठा विकासाचा महामेरू या ठिकाणी असलेला आहे त्यांच्या माध्यमातून आज या शेतकरी कारखान्यावर मोठं कारखाना शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांनी उभारला सहकारामध्ये सोसायटी स्थापन करून जाळी तयार केले अशा अनेक संस्था भाऊसाहेब महाराज स्थापन केल्या त्यांच्या जाण्यातून नंतर आदरणीय खजार उदयनराजे भोसले यांच्याशी आमचा संपर्क आला राजघाऱ्याशी त्यांच्या माध्यमातून मी अनेक वर्ष काम केलं महाराज महसूल मंत्री असताना त्या ठिकाणी मा मी त्या पंच्याण्णव सत्त्याण्णव साली मी मला तालुक्याचं भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बसतात मला या त्याने महाराजांच्या माध्यमातून भाषांता पाठीत मिळालं त्या माध्यमातून मी पक्ष वाढवायचं काम केलं महाराजांच्या आदेशाखाली त्यावेळेला आम्ही काम करत राहिलो हो। त्यानंतरच्या काळात शिवेंद्रराजे भोसले यांच्यासाठीही संपर्क आला राजकारणात दोन्ही घराण्याशी आमचा पहिल्यापासून जेवायला संबंध त्यामुळं दोन्ही घराण्याविषयी आम्ही कधी कुठली विषयी आमच्या मनात कुठलेही क्लश तयार नसतं कारण हे दोन्ही घराणे एकच आहे आज या ठिकाणी त्यांचं मनं झालेलं आहे मनं झालं तर आम्ही अतिशय आनंदी आहे कारण आम्हाला बी ही दोन्ही राजे एकत्रच पाहिजेत ह्या ह्यांना आम्ही या ठिकाणी चालत आहोत दादांनी बी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून अनेक चांगली चांगली कामे केली आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ते त्या काळी दादांच्या दादा या ठिकाणी आदरणी उदयनराजे यांच्या विचारात असून त्यावेळेस सातारा विकास आघाडी स्थापन केली त्यावेळेस आमचे बापूसाहेब गोरे कैलासवासी ह्या यांच्या माध्यमातून आम्ही बॉटल घेऊन या ठिकाणी ह्या गावचं राजकारण मी लहान योग असताना त्यांच्यावर केलेलं आहे ते करत असताना आज कैलवासी बापूसाहेब गोरे ह्यात नाहीत पण त्यांचा एक वारसा म्हणून आम्ही या ठिकाणी गावचा चालवायचा हा प्रयत्न आम्ही करतो माझ्याबरोबर आज नाटणगावचे साळुंगी आमच्या हरिभाऊ साळंकी असते धनाजी साळंगी असतात एक चंद्रकांत भोसले ती असे अनेक आज माझे एक संघमित्र मंडळ असेल धानमानतानी मंडळ असेल अनेक मंडळ माझ्या कामाशी परिसरातलेली असेल पाडे असेल सासपडे असल कोपाडे सग सगळ्या गावातील ह्या गटामध्ये माझा निमित्त कामानिमित्त अनेकही का संबत चांगला आहे आणि ते ह्या गटात काम करण्याची मला संधी मिळावी ह्यासाठी मी नेहमी ह्याचे प्रयत्न करत आहे आणि ह्या गटाची संधी करण्याची मला इच्छा आहे आणि त्या ठिकाणी आदरणीय आमचे भीमराव दादा गोरपडे यांचा वारसा घेऊन जे आज दादा गोरपडे या ठिकाणी आमदार म्हणून काम करतात एक अतिशय साध्या घरातील एक उत्कृष्ट नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी लाभलंय आणि त्यांच्या माध्यमातून आदरणीय खासदार वजनाच्या माध्यमातून शिवजराजांच्या माध्यमातून तिथे या गावाचा या गटाचा विकासाचा चेहरा बदलायचं काम आम्ही या ठिकाणी नक्की करू आणि म्हणून आदानी जी आज वसा घेतलेला आहे आमदार आल्यानंतर जी आज कालच परवा आम्ही ज्यावेळेला गणेशवाडी या ठिकाणी जलस वंजना गावाला त्या ठिकाणी कुसळ आज आजपर्यंत आम्ही त्या गणपती मंदिर जाऊन त्याचं कुसळच बघितल्यात पण आता आदानी पंचवीस कोटी रुपये करून लिफ्ट चिंच योजना त्या ठिकाणी उर्मोडीचं आज आले आज उरमोडीचे आमच्या गा गावाचे पुनर्वसन आज या तालुक्यात आष्टी असतो जांभळे असेल समर्थ गाव असेल असे पुनर्वसन आहे त्या लोकां त्या ठिकाणी त्या कॅर्यामध्ये धरण झालं धरण झाल्यामुळे पाणी आलं आणि पाण्यामुळे आज या ठिकाणी हा परिसर स्वच्छ होतो त्या लोकांचा बी हा त्या सहभाग आहे आणि आमच्या लोकांच्या बी जमीन त्यांना गेल्या मी कुठेतरी एकत्र येऊन या ठिकाणी एकानेकाचा करून आज खऱ्या अर्थानं दहा एकरापेक्षा पाच एकर असावी पण ती पाण्याखाली असावी त्यातनं माझा शेतकरी फलित होईल शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल आज शेतकऱ्याला दुसरा मार्ग एक म्हणतो तर क्षेत्र जास्त आहे आमच्याकडे ह्या ठिकाणी आलं शेती पिकती या आल्याचा एक स महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ह्या सातारा जिल्ह्याचं नाव आहे आणि त्या आल्यासाठी काय करता येईल आल्याचं उत्पन्नाचे रेट कसे वाढतील आणि शेतकऱ्याला माझा कसा भाव मिळेल ह्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे आदरणीय या ठिकाणी खासदार उदयनराजे असतील शिवेंद्र राजे असतील आज आमदार आहेत आज बांधकाम मंत्री असतात शिवेंद्राचे इतकं सुंदर काम करत असतात आज येणार या नगरपालिका निवडणूक आज मनोमिलन एक अतिशय सुंदर असं झालं आणि हाच पॅटर्न या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद सा तालुक्यात तालुक्यासह होणार आहे आणि ते म्हणतील त्या उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी काम करून मी आज दावेदार असलो तरी मला त्यांनी माझ्या उमेदवारीचा नक्कीच विचार करावा मग ह्या गटाच्या सर्व गावांचा त्यांनी अभ्यास करून त्या सर्व गावातील गटातल्या लोकांचा विचार घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करावी कुठल्या का एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये खरंच एखाद्या कार्यकर्त्याला एखादी चांगलं काम करत असेल त्याला कुठं अवलनात येत आहे असं होऊ नये आणि तुम्ही तिघांनी आज आदरणीय उदयनराजे असतील आमचे दैवत आदरणीय दैवत आमचे एक बाबा असतील आदरणीय आमचे जन जननायक आमदार म्हणून दादा गोरपडे असतील या तिघांनी एकत्र बसून ह्या गटामध्ये एक चांगला चेहरा काम करणारा चेहरा म्हणून या ठिकाणी द्यावा त्याला मी पात्र आहे त्यांनी माझं ह्या पर पर परिसरात सगळ्यांचं सगळं गावातल्या सरपंच उपसरपंच तुमच्या सर्व कार्यकर्ते का त्यांच्यात त्यांनी महाराजांचे दोन्ही असतील महाराज किंवा आमदार मनोज आम गोरपडे असतील यांचा सगळ्यांचा विचार घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दळागारातला विचार घेऊन त्या ठिकाणी ती उमेदवारी जाहीर करावी त्या त्यांनी दिल त्या उमेदवारासाठी मी तयार आहे मला दिले तर आनंदच आहे आणि जरी माझं कुठे निवडणूक निवडणुकी दरम्यान कुठं एक झालं तरी मी दिल त्या उमेदवाराचं काम करायला तयार आहे एवढं बोलतो आणि नक्कीच सातारा जिल्ह्यातील नागठाणे गटाचा विकास करण्याचा हेतु मी हात घेऊन चाललेलो आहे त्याला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं हीच माझी अपेक्षा तुम्ही नागठाणे जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात असं आता सांगितलं पर, परंतु तुम्ही काय समोर ठेवून इच्छुक आहात असं काय विकासाचं ध्येय तुमच्या समोर आहे आज जी आमदार मनोज घोरपडे या तालुक्याचे विद्यमान आमदार असल्यामुळे आणि त्यांनी आज आमदार झाल्यापासून जे छंग बांध या गटाचा या तालुक्याचा विकास करायचा ह्या तालुक्यातले ह्या गटातील सर्व दलित वस्ती रस्ते असतील दलितांचे प्रश्न असतील हे जे मेन रोड आपले इथे ह्या मेन रोड आज दुर्दी अवस्था आहे पंचवीस वर्षाचा बॅकलॉग या ठिकाणी पडला आहे त्यासाठी आमदार त्या पहिली प्रयत्न करतात त्यांच्या पाठी आम्ही त्या त्या पद्धतीने पाठपुरावा घेऊन त्या त्या ठिकाणी ह्या गटाचा ह्या भागाचा विकास कसा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न आहे आणि हा राहिलेला वंचित पंचवीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी आमदारच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे खासदार आज या आमचं भाग्य आहे की आज हे शिवंदरा त्यामुळे ह्या गटातील एक ना एक रस्ता मला या ठिकाणी स्वच्छमय कॉन्क्रीटमय करायचे ह्या लोकांना ह्यातून झालेल्या अडचणीतनं दूर करायचे आज आता चार ते साडेचार वर्ष झाले आपल्या या निवडणुका झालेल्या आहेत तर त्या दरम्यान जनसामान्यांच्या अडचणी तुमच्याकडे जाण्या का नक्कीच जनसामान्यांच्या अडचणी भरपूर येत राहिल्या मग आपले लोकांच्या लाईटचं काम असेल शेतीच्या पंपाचा विषय असेल अशा बऱ्याच गोष्टी आल्या त्या त्या माध्यमात आदरणीय आम्ही खासदार उदयनराजे भोसले असतील आमदार मनोरराव वरपडे असतील आमदार नामदार शिवेंद्रराजे भोसले असतील यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या ताकदीवर कारण ह्या तालुक्यावर ह्या ठिकाणचं चांगलं मुलं आहे आणि अधिकाऱ्यांनी छाप असल्यामुळे ते सुद्धा गेले पण नक्कीच आम्हाला सुरुवातीच्या काळात वेळेला विधानसभा निवडणूक होत त्यावेळेला पदाधिकारी काय नव्हते पण त्यावेळेला आम्हाला अडचणी होत गेल्या पण म्हणून आता आमदार झाले शेंद्रबाबांना आमदार झाले आणि खासदारांच्या उद्या झाल्यानंतर आम्हाला हवेचा असा आमचा मोठा पैठण होता की या ठिकाणी एकच बोगदा होता पैसा यायला तर आम्ही त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठीमागं लागून खासदारांच्या पाठीमागं लागून गडकरी साहेबांच्या गुन्हा एकशे दोन तडेल आम्ही त्या ठिकाणी करून आज पाच वर्ष पूल करण्याचा प्रयत्न केला ह्याचं श्रेय सगळं मान्य आमदार म्हणून जर आणि खासदार उदयनाथे भोसले शिवेंद्र बाबा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज होत आहे आणि आज येणाऱ्या सर्व संख्याक झडपीचा सण त्या ठिकाणी झडपीच्या माध्यमात आम्ही शेतकऱ्यांना भरपूर अडथळे आल्या ज्या शेतकऱ्यांना सुविधा मिळत होत्या त्या मिळत नाही गेल्या या ठिकाणी त्या ठिकाणी गांभीर्याने घेतल्या नसल्यामुळे लोपही नसल्यामुळे तिथं भासलंय पण नक्कीच आम्ही तिथं शेतकऱ्यांना तुम्हाला प्रयत्न केला आज आमच्या ठिकाणी शेती पंपासाठी संध्याकाळी लढाई शेतकऱ्यांना माझा त्रास आहे त्यासाठी आता आमदार म्हणून दादांच्या खासदारांच्या माध्यमात बाबांच्या माध्यमात आम्ही दिवसाची दिवसाची लाईट आता काय ठिकाणी होत आहे काय ठिकाणी राहिले ते आम्ही संपूर्ण प्रयत्न आज तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या दोन तीन महिने त्याला तुमची सगळी चर्चा आहे तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्ही करता मतदारसंघामध्ये हे करत असताना तुम्हाला आज तुम्ही गावोगावी भेटी आहेत का लोकांची काय लोकांची प्रतिक्रिया येत आहे त्याच्या माध्यमातून नक्कीच मी ज्या वेळेला जिल्हा परिषद आरक्षण पडलं त्याच्या आधी आधी घर मी माझ्या गटावर नेहमी लक्ष असतंय कारण आमचं बाजाराचं या गटातील नागपणे हे मोठं गाव असल्यामुळं अनेक लोकांशी प्रत्येक गावातला माझा संपर्क आहे व्यवसायाच्या माध्यमात असल ह्या राजकीय दृष्टीबोन असेल लोकांचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नमाध्यमातून भेटून गेलेलो आहे लोकांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि अनेक लोक नाना तुमच्यासारखा उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे कारण तुम्ही आमदारांच्या पाठीमागं त्या ठिकाणी खजानच्या पाठीमागं बाबांच्या पाठीमागं तुम्ही त्या ताकदीनं काम करता तेच त्यासारखं नेतृत्व त्या ठिकाणी पाहिजे असं मी गावोगावी जेव्हा भेटलो त्या तेव्हा लोक त्या पद्धतीने चर्चा करतात म्हणजे ह्या चर्चा आज त्यांनी आमदारांच्या बशी खासदारांच्या बशी आणि नामदार शिवेंद्रबाबांच्या बशी मांडल्या तर नक्कीच त्या जर माझे प्रश्न जी सुटवाई ताकद आहे ती त्यांना कळालेलं आहे ती ताकद तुम्ही आमदार नामदारांच्या बशी सांगितली नक्कीच त्याचा विचार करून मला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून संधी मिळेल असा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा असा मी त्या लोकांशी संपर्क साधून त्या ठिकाणी भेट भेटेगाठी चालू आहे